सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीजी की जय. भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिनाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित आदरणीय बाबाजी आणि या महानुभाव पंथातील सर्व स्वामीजी महाराजजी असतील त्या सगळ्यांना मी शतशः नमन करतो. आपल्या चरणी मी नतमस्तक आहे हे सुरुवातीलाच मी नम्रपणे सांगतो. त्यासोबतच या कार्यक्रमासाठी मला आवर्जून ज्यांनी निमंत्रित केलं आणि या पुरस्काराच्या मला योग्य समजलं, आरोग्यसेवेच्या कामाच्या आढावा घेऊन आज हा मला पुरस्कार देण्यायोग्य ज्यांनी समजलं असे सगळे महानुभाव पंथातील सर्व महाराजींचा मी मनापासून आभार सुरुवातीलाच मानतो. राजेंद्रजी देसाई आमचे मित्र, अजितजी चव्हाण माझे मार्गदर्शक, चेतनजी नलावडे सतत आरोग्यसेवेच्या अनुषंगानं आमचा निकटचा संबंध येतो आणि याच आरोग्यसेवेच्या अनुषंगानं थोडीशी माहिती देण्याच्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. कारण या ठिकाणी महाराष्ट्र सरकारकडून महानुभाव पंथीयांच्या ज्या अपेक्षा सांगितल्या आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाची एक अपेक्षा शासनाकडनं अशी व्यक्त करण्यात आली की महाराष्ट्र राज्याच्या लोकसंख्येच्या 4% महानुभाव पंथी अनुयायी आहेत आणि या अनुषंगाने महानुभाव पंथातील 6%, सॉरी मी आकडा चुकलो, 6% महानुभाव पंथी अनुयायी आहेत. माझा वैद्यकीय मदत कक्षाचा नाशिकचा सहकारी योगेश अप्पा मस्के तो देखील या आपल्या महानुभाव पंथाला फॉलो करतो. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षातले बहुतांशी जे आमची सगळी मंडळी आहेत, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष 50% महानुभाव पंथीयांचा असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. एवढ्या मोठ्या संख्येनं महानुभाव पंथीय सगळे आमच्या या वैद्यकीय मदत कक्षामध्ये वैद्यकीय स्वयंसेवक म्हणून काम करतात. तर या अनुषंगानं मला एवढंच सांगायचं आहे की महानुभाव पंथीया फॉलो करणारा कोणीही नागरिक असो किंवा कोणीही समाजातील, आपल्या आप्तेष्टातील, नातेवाईकातील, परिचयातील असो, मुंबईमध्ये किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पद्धतीची आरोग्यविषयक जर एखादं संकट असेल, अडचण असेल तर आपण हक्कानं उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून सुरू असलेल्या या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाशी संपर्क साधू शकता. मी आत्ताच बाबाजींना सांगत होतो की जी लहान बच्चू असतात 0 ते 18 वयोगटातील, ज्यांना जन्मतः हृदयाला छिद्र असतं, अशांच्या निशुल्क शस्त्रक्रिया गेल्या 8 वर्षांच्या पासून आपण या वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून करत आहोत. 8,500पेक्षा अधिक लहान बच्चूंच्या मोफत शस्त्रक्रिया आपण ठाण्यातल्या ज्युपिटरसारख्या पंचतारांकित रुग्णालयामध्ये केलेल्या आहेत. मुंबईमध्ये SRCC hospital असेल, वाडी हॉस्पिटल असेल, अशा रुग्णालयामध्ये केलेल्या आहेत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये कधीही तुमच्या परिचयामध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये कधीही कुठला पेशंटच्या अनुषंगानं जर मेसेज आला तर पहिली आठवण तुम्ही आमची काढा, एकनाथजी शिंदे साहेबांच्या वैद्यकीय मदत कक्षाच्या टीमचे काढा. आम्ही शक्य तेवढी मदत करण्याचा प्रयत्न त्या संबंधित रुग्णाला करू. त्यासोबतच जी लहान मुलं बाबाजी ज्यांना जन्मतः बोलता येत नाही, ऐकू येत नाही, ज्यांना आपण कर्णबधीर आणि मुखबधीर म्हणतो, अशा मुलांच्यासाठी 0 ते 6 वयोगटात योग्य वयामध्ये जर कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरी केली, शस्त्रक्रिया केली तर ते लहान बच्चू बोलू शकतात, ऐकू शकतात, शाळेत जाऊ शकतात, थोडक्यात समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये येऊ शकतात. अशा मुलांच्या शस्त्रक्रिया देखील आपण सवलतीच्या दरात या ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये करून देतो. आणि म्हणून कोणीही असे बच्चू जरी आपल्या परिचयात असतील तर तुम्ही आमच्याकडे त्यांची यादी पाठवा. यासोबतच दिव्यांग बांधवांच्यासाठी हे संपूर्ण वर्ष खरं तर आपण एकनाथ हिरक आरोग्य वर्ष म्हणून साजरे करत आहोत. एकनाथजी शिंदे साहेबांचा 60वा वाढदिवस आपण एकनाथ हिरक आरोग्य वर्ष म्हणून साजरा करत आहोत. आणि म्हणून महाराष्ट्रातील कुठलाही दिव्यांग बांधव असेल ज्याला गँगरिंगमुळे समजा पाय कापावा लागला असेल, कोणाचा ट्रेन ॲक्सिडेंटमध्ये हात गेलेला असेल, तर त्याला अत्याधुनिक जयपूर फूट नाही त्याच्याही पेक्षा ॲडव्हान्स मॉड्युलर हात आणि मॉड्युलर पाय आपण दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी टेंभी नाका, जे दिघे साहेबांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं ठिकाण आहे आनंदाश्रम, या ठिकाणी दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी त्यांचा हात किंवा पायाचं माप घेतो आणि पुढच्या महिन्याच्या शनिवारी, शेवटच्या शनिवारी त्यांना ते हात आणि पाय, मॉडेलवर हात आणि पाय वितरित करतो. अशा पद्धतीचे हे सगळे उपक्रम आहेत. याच्याशिवाय कुठल्याही पद्धतीचा एखादा रुग्ण असेल, किडनी लिव्हर ट्रान्सप्लांटसारखी दुर्धर शस्त्रक्रिया असेल, कॅन्सरचं खूप मोठं प्रमाण गेल्या काही कालावधीमध्ये वाढलं आहे, विशेषतः आमच्या माता माऊलींमध्ये ब्रेस्ट कॅन्सर, सर्वायकल कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलं आहे. अशा कुठल्याही पद्धतीच्या कॅन्सरच्या अनुषंगानं जरी एखादी शस्त्रक्रिया किंवा केमोथेरपी, इम्युनोथेरपी, कुठल्याही पद्धतीची कॅन्सरच्या अनुषंगानं उपचाराला लागत असतील तरी देखील आपण संपर्क साधू शकता. याचबरोबर मला अभिमानाने या ठिकाणी सांगायचं की दर रविवारी टाटा कॅन्सर हॉस्पिटलच्या गेट नंबर 2च्या बाहेर, गेट नंबर 2च्या समोर आपण दर रविवारी सकाळी 7 ते 10 या कॅन्सरग्रस्त रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांना मोफत अन्नदान करतो. जवळपास 2 ते 2,500 रुग्ण आणि रुग्णांचे नातेवाईक या अन्नदानाचा लाभ घेतात. आणि त्या ठिकाणी अनेक वेळेला जे कॅन्सर पेशंट ॲडमिट असतात त्यांची प्रोलॉंग ट्रीटमेंट असते, 90 दिवस, 100 दिवस, 3-3 महिने, 6-6 महिने. आणि अशा वेळेला त्यांचे जे पेशंटचे नातेवाईक असतात त्यांना देखील कोमॉर्बिडिटी असते, त्यांना देखील BP डायबिटीजची औषधं घेणे देखील परवडत नाहीत आणि म्हणून त्यांना देखील आपण त्या ठिकाणी मोफत औषध वितरण करतो. अशा पद्धतीचं हे सगळं काम चालू आहे. आणि म्हणून मुंबईमध्ये कुठलाही एखादा रुग्ण आला तर त्याची राहायची संत गाडगेबाबा धर्मशाळेमध्ये राहायची जेवणाची व्यवस्था करण्यापासून ते त्या संबंधित रुग्णाला एखाद्या हॉस्पिटलमध्ये बेड उपलब्ध करून देऊन मुख्यमंत्री सहायता निधी असेल, महात्मा फुले योजना असेल किंवा शासन, राज्य शासन, केंद्र शासनाच्या सगळ्या विविध योजनांचा लाभ देऊन त्या संबंधित रुग्णांना मोफत शस्त्रक्रिया कशी करून देता येईल याच्यासाठी आपला प्रयत्न असतो. आणि अगदीच जर महागड्या सर्जरी असतील तर चॅरिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून देखील आपण त्या संबंधित रुग्णाला दिलासा देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, सांगायचं एवढंच आहे की आरोग्यविषयक संकट आपल्याला कधीच सांगून येत नाही आणि म्हणून कसल्याही पद्धतीचं आरोग्यविषयक काम असेल तर आपण आवर्जून आमचे राजेंद्रजी देसाई आहेत, ते आम्हाला नेहमी पेशंटच्यासाठी सांगतात, पाळणकर जे आहेत पन्हाळकर जे आहेत आणि सगळे चेतनजी नलावडे आहेत, सगळे अजितदादा आहेत, सगळ्यांच्या माध्यमातून मी नम्र आवाहन करेल की माझा नंबर तर आहेतच सगळ्यांकडे, परंतु आपले सर्वज्ञ आरोग्य सेवा नावाचं एक आपल्या माध्यमातून पण पन्हाळकरांनी एक स्वतंत्र असं व्यासपीठ सुरू केलेलं आहे. अशा कुठल्याही पद्धतीचा एखादा गरजू रुग्ण असेल तर तुम्ही या सगळ्या लोकांकडे पाठवा, त्यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत येईल आणि त्या संबंधित रुग्णाला 100% सर्वतोपरी मदत करण्याची जबाबदारी ही आमची राहील, एवढी ग्वाही आज या पवित्र व्यासपीठावर देतो आणि थांबतो. पुन्हा एकदा मला या ठिकाणी निमंत्रित केल्याबद्दल आणि बोलण्याची संधी दिल्याबद्दल आणि विशेष म्हणजे मला आरोग्यसेवेच्या कार्याचा सन्मान केल्याबद्दल मी शतश आपला ऋणी आहे बाबाजी, मनापासून आभार. बोला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज
महाराज की जय.